हॅलो नमस्कार, तुमचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता मी काय केलं, संचितला स्कूलला सोडून आले आणि आता जवळपास साडेदहा अकरा होत आलेत आणि सकाळचा नाश्ता वगैरे झाला करून नाश्त्याला केला होता उत्तप्पा आणि संचितला आज टिफिनला पाहिजे होते पोहे. तसं तर संचितने काय केलं, रात्री झोपायच्या अगोदरच म्हणला मला टिफिनला उद्या पोहे पाहिजे. त्यामुळं मी त्याला सकाळी उ- उठलं की लगेच काय विचारलं नाही, पोहे करायचं म्हणलं की काय जास्त वेळ पण लागत नाही. त्यामुळे नाश्त्याला ओट्सचा उत्तप्पा केला, नंतर टिफिनला पोहे केले. पोहे वगैरे भरून सगळं संचितला स्कूलला वगैरे सोडून आले. आता स्कूल खूप जवळ आहे, दोन मिनिटाच्या आत पोहोचते. नंतर घरी आल्यानंतर आता बनवायचा होता स्वयंपाक. डाळ बनवली होती, आता चपात्या राहिल्या होत्या. पीठ पहिलं मळून घेतलं. आता ह्याच्या अगोदर मी काय केलं तर कट्ट्यावर थोडंसं पीठ मे मळून घेतलं होतं आणि ते पीठ खूप जास्त छान असं मळलं गेलं होतं आणि चपात्या पण छान झाल्या. आता पूर्वीच्या बायका पाट्यावर पीठ मळून धोपटून मग पोळ्या करायच्या. मी पण तसंच केलं, पण आता माझ्याजवळ काय पाटा नव्हता, कट्ट्यावर सापडलं. फक्त कट्टा स्वच्छ पाहिजे. मी पीठ मळायच्या अगोदर कट्टा स्वच्छ धुवून घेतला होता. नंतर चपात्या केल्या. नुकत्याच आमच्या शेंगा वगैरे काढून झाल्या. तसं खूप दिवस झालं पण फ्रीजमध्ये होत्या, त्या शेंगा पण भाजून घेतल्या. चला तर मिनी ब्लॉग कसा वाटला?